गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
जांबमुनी मोची समाज युवक संघटनेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व स्वर्गीय बाबू जगजीवनराम यांच्या जयंतीनिमित्त पुष्प जिमखाना डोणगाव रोड येथे टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. याचं उद्घाटन माजी महापौर संजय हेमगड्डी यांच्या हस्ते करण्यात आलं. पहिला सामना मोची 11 विरुद्ध सतनाम यांच्यात, तर दुसरा सामना डिजिटल मीडिया जयहिंद तालीम यांच्यात खेळण्यात आला. याप्रसंगी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे, माजी परिवहन सभापती बसवराज म्हेत्रे, सिद्धाराम कामाटी, नागनाथ कासलेकर, सुशील म्हेत्रे तसंच मोची समाजाचे युवक अध्यक्ष शहराध्यक्ष रतिकांत कमलापुरे, सामाजिक कार्यकर्ते तथा जयशंकर महाराज प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रुपेश जक्कन, आनंद भंडारी, सादिक शेख, मनोज अभंगराव यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये एकूण 13 संघांनी सहभाग घेतला असून सामने लीग पद्धतीने खेळण्यात आले. प्रत्येक सामना 6 षटकाचा असून या स्पर्धा 6 आणि 7 एप्रिल दरम्यान होत आहेत. विजेत्या संघाला 21,000 रुपये रोख चषक तर उपविजेत्या संघाला 11,000 रुपये रोख चषक देऊन गौरवण्यात येणार आहे, असे या स्पर्धेचे आयोजक रतिकांत कमलापुरे यांनी सांगितलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.